नंदुरबार येथे मुहूर्त साधत महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी शक्ती प्रदर्शन करत आज बारा चारचा मुहूर्त साधत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस त्यांनी तीन उमेदवारी अर्ज दाखल केलेत. जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज केले दाखल. तसेच हिना गावित यांच्या बहीण जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रिया गावित यांनीही तीन अर्ज केले दाखल. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, खासदार हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित, आमदार काशीराम पावरा, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, डॉक्टर तुषार रंधे यांसह जिल्ह्यातील प्रमुख नेते उपस्थित होते. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की जिल्ह्याचा सर्वांगीण विकास केला असून त्या विकासाच्या जोरावर आम्ही चांगले घवघवीत मतांनी निवडून येऊ. जनता आमच्या पाठीशी असून आमचा विजय निश्चित आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच यावेळी बोलताना डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची तिसऱ्यांदा उमेदवारी करताना मला मनस्वी आनंद होत आहे. माझ्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे, तो सार्थकी ठरवून नंदुरबार लोकसभा मतदारसंघात पुन्हा भाजपचा झेंडा फडकवू, असे त्यांनी सांगितले. सातपुडा वार्ता न्यूजसाठी अंबादास सगरे यांचे रिपोर्ट. पाहत रहा सातपुडा वार्ता न्यूज.